नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे कार्तिक पौर्णिमे दिवशी संध्याकाळी आपणास कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. त्याचबरोबर लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी, लक्ष्मीला आपल्या घरामध्ये बोलावण्यासाठी, लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर व्हावी म्हणून आपण या दिवशी काही उपाय पाहणार आहोत. त्याचबरोबर आपल्या घरात सुखशांती समृद्धी कायम टिकून राहावी, आपल्या घरात पैसा टिकून राहावा यासाठी सुद्धा आपण या व्हिडिओत उपाय पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे सुद्धा म्हटले जाते. या दिवशी मोठा उत्सव साजरा केला जातो. याला देवदिवाळी असे सुद्धा म्हटले जाते. शास्त्रानुसार या दिवशी भगवान विष्णूने मत्स्य अवतार धारण केला होता. याच दिवशी शिवशंकराने त्रिपुरासूर या राक्षसाचा वध केला होता. या आनंदात देवांनी दिवाळी साजरी केली अशी पुराणात नोंद आहे. या दिवशी भक्तिभावाने देवतांची उपासना केल्याने भगवान श्रीहरी विष्णूसह माता लक्ष्मीचा सुद्धा आपणास आशीर्वाद प्राप्त होतो व आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. शिवशंकराची परिवारासह या दिवशी पूजा केल्याने आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. कार्तिक पौर्णिमेला शिवशंकराची त्यांच्या परिवारासह म्हणजे भगवान शंकर, माता पार्वती, गणपती व कार्तिक स्वामी यांची पूजा केल्यामुळे आपली सर्व संकटातून मुक्तता होते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी नदीत स्नान करण्याला खूप महत्त्व आहे. या दिवशी कुश हातात घेऊन नदीमध्ये स्नान केले जाते. यामुळे रोगापासून मुक्ती मिळते, शांती समृद्धी प्राप्त होते. जर आपणास नदीमध्ये स्नान करणे शक्य नसेल तर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल मिसळून आंघोळ करू शकता. असं केल्यामुळे सुद्धा गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य मिळते. तर मंडळी, या दिवशी घराला तोरण लावल्यामुळे आपल्या घरामध्ये मंगल गोष्टी घडू लागतात. सायंकाळी दिवे लागणीच्या वेळी लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करते. या दिवशी देवी लक्ष्मीच्या आगमनासाठी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर हळदीचे स्वास्तिक बनवायचं आहे. तर मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानाचं तोरण सुद्धा लावायचं आहे. घरात तोरण हे शुभ आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. असे केल्याने देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये हसत हसत प्रवेश करते व आपल्या घरातील सर्व अडचणी दूर करते आणि आपलं घर धनधान्याने भरून टाकते. तर मंडळी, कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी दीपदानाला विशेष महत्त्व आहे. म्हणून या दिवशी म्हणून या दिवशी नदीवर किंवा महादेवाच्या मंदिरात दीपदान केले जाते. असे केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व संकट संपतात व आपल्या जीवनाला एक नवीनच उजाळा मिळतो. असे केल्याने पुण्याची प्राप्तीसुद्धा होते. या दिवशी सायंकाळी तुळशीजवळ दिवा लावून तुळशीला हळद कुंकू अर्पण करावे. असे केल्याने आपल्या कार्यामध्ये अडथळे येणार नाहीत. तर मंडळी, सुख आणि सौभाग्य वाढण्यासाठी या दिवशी अन्न, दूध, फळे, तांदूळ, तीळ आणि आवळा यांचे दान करावे. या दिवशी गरजू व्यक्तींना आपल्या श्रद्धा व यथाशक्तीनुसार वस्त्र आणि दक्षिणा दान करावा. सायंकाळी पाण्यात थोडेसे दूध, तांदूळ आणि साखर मिक्स करून चंद्राला अर्घ द्यावे. चंद्राला जल अर्पण करावे. असे केल्यामुळे चंद्रदेवता आपल्यावर प्रसन्न राहतात. यामुळे आपलं मनसुद्धा स्थिर राहतं. यासह पिंपळाच्या झाडाला दूध आणि पाणी अर्पण केल्याने आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर होऊन लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. तर मंडळी, विष्णू भगवान आणि माता लक्ष्मी पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडामध्ये निवास करतात. म्हणून या दिवशी पिंपळाच्या झाडाला दूध आणि जल अर्पण करून पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. जेव्हा आपण पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावून घरी जातो तेव्हा माता लक्ष्मी आपल्या मागे मागे आपल्या घरात येतात व आपल्या घरामध्ये त्या निवास करू लागतात. म्हणून या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली दिवा अवश्य लावला पाहिजे. तर मंडळी, कार्तिकी पौर्णिमे दिवशी संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळल्यामुळे घरामधील सर्व संकटे दूर होऊन आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. म्हणून या दिवशी संध्याकाळी कापुराचा हा उपाय आपणास अवश्य करायचा आहे. तर महालक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपण आजच्या व्हिडिओत कापुरासोबत ही एक वस्तू जाळल्यामुळे घरात महालक्ष्मीच्या कृपेने सुख समृद्धी, धन ऐश्वर, संपत्ती, संतती, आरोग्य मिळेल व घरातील दोष नष्ट होतील. तर मंडळी, या दिवशी आपणास संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू महालक्ष्मीच्या आरतीनंतर घरात जाळल्यामुळे घरात असणारे दोष, तुम्हाला येणाऱ्या अडचणी, आयुष्यात असणारी नकारात्मकता, दुःख, दारिद्र्य, कष्ट दूर होईल व आपल्या घराची व घरातील लोकांची प्रगती होईल. कारण लक्ष्मी प्राप्तीसाठी केला जाणारा उपाय योग्य तिथी व योग्य वेळी केला तर अखंड लक्ष्मीची प्राप्ती नक्कीच होते. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी घरात तिथी आणि वेळ दोन्हीचा संगम असणार आहे. यामुळे या दिवशी केलेला उपाय वाया जाणार नाही. जर आपणास पैशाची अडचण असेल, वाईट नजर लागलेली असेल, काही वेळा आपण पाहतो की पूर्वी आपलं खूप उत्तम चालू होतं पण अचानकच गोष्टी बिघडत चाललेल्या आहेत.
पूर्वी आपला व्यवसाय चांगला चालत होता पण आता चालत नाही, तर कोणाची तरी वाईट नजर नक्कीच लागलेली असते किंवा आपला व्यवसाय चांगला चालावा म्हणून तरी सुद्धा आपण हा उपाय करू शकता. जर खूप शिक्षण घेऊनही आपल्या मुलाला किंवा पतीला नोकरी लागत नसेल किंवा नोकरी मनासारखी मिळत नसेल तरी सुद्धा हा उपाय केल्यामुळे आपणास लाभ मिळणार आहे. घरात सतत बिमारी आहे, कोणी ना कोणी सतत बीमार पडतं, तर हा वास्तुशास्त्र व ज्योतिषशास्त्रामधील महत्त्वपूर्ण उपाय करून आपल्या घरातील लोकांना उत्तम स्वास्थ्य लाभेल. तर हा उपाय नक्की करायचा आहे. आपल्या घरामध्ये उपवर झालेली मुलं आहेत पण अद्याप त्यांचा विवाह जमत नाही किंवा मुलांची प्रगती होत नाही, मुलं अभ्यास करत नाहीत, अभ्यास केलेला त्यांच्या लक्षात राहत नाही किंवा जिद्दीपणा हट्टीपणा करत आहेत, तर हा प्रभावी उपाय आपणास उत्तम ठरू शकतो. तर मंडळी, घरात पैसा टिकत नाही, पैसा बरकत येत नाही, पैसा घरात आल्यासारखा तर वाटतो पण कुठे जातो, कसा खर्च होतो हे समजत नाही किंवा घरात काही वास्तुदोष आहे. वास्तुदोष जर घरात असेल तर मनुष्याला अनेक संकटाला सामोरे जावे लागते. यामुळे घरात एक अडचण संपली की दुसरी अडचण समोर येऊन थांबते. जर असेच वारंवार घडत असेल तर मनुष्य नाराज होतो, कितीही मेहनत केली तर फळ काही मिळत नाही असं वाटू लागतं. तर ही प्रभावी सेवा आपणास महालक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करून देणारी ठरेल. चला तर मग आपण उपायाला सुरुवात करूया. तर मंडळी, महालक्ष्मीची आरती झाल्यानंतर आपणास हा उपाय करायचा आहे. आपणास एक मातीची पंती घ्यायची आहे. मातीची पंतीच का, तर आपली भारतीय संस्कृती ही मातीशी जोडलेली असल्यामुळे मातीच्या पंतीचं खूप अधिक महत्त्व आपल्यासाठी आहे. पण ती स्वच्छ धुवून घ्यावी. त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. तांदूळ हे समृद्धीचे प्रतीक आहे. सुख समृद्धी प्राप्त व्हावी म्हणून आपण तांदळाचा उपयोग करत आहोत. तांदळावर एक तेजपत्ता ठेवायचा आहे जो आपण मसाल्यामध्ये वापरतो. त्यावर 5 कापुराच्या वड्या ठेवायच्या आहेत. कापुरामध्ये नकारात्मक शक्ती घालवण्याची एक अद्भुत शक्ती आहे. आपण कापुराचा उपयोग करणार आहोत. हिंदू धर्मामध्ये धार्मिकच नव्हे तर वैज्ञानिक दृष्टीने सुद्धा कापूर खूप महत्त्वाचा मानला गेला आहे. प्राचीन काळापासून आपल्या देशातील धार्मिक विधीमध्ये कापुराचा वापर करण्यात येत आहे. कापुराचा सर्वाधिक वापर आरतीत करण्यात येतो. आरतीमध्ये कापूर लावण्याची प्रथा प्राचीन काळापासून सुरू आहे. शास्त्रानुसार देवी देवतासमोर कापूर लावल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते. ज्या घरामध्ये नियमित कापूर जाळला जातो तिथे पितृदोष किंवा इतर प्रकारच्या दोषाचा प्रभाव राहत नाही. कापूर लावल्याने वातावरण पवित्र आणि सुगंधित होते. अशा वातावरणामध्ये देवता प्रसन्न होतात.
कापुराच्या प्रभावाने घरातील वातावरणामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि त्याच्या सुगंधाने आपल्या विचारामध्ये सकारात्मकता येते. या उपायासाठी भीमसेनी कापुराचा उपयोग आपणास करायचा आहे. जर आपल्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर आपण आपल्या घरामध्ये जो कापूर आहे तो घेऊ शकता, पण कापूर तुपामध्ये भिजवून घ्यायचा आहे. यामुळे अधिक चांगला प्रभाव आपणास दिसून येईल. त्यानंतर आपणास कापुरावर 7 काळे मिरे व 3 लवंग ठेवायचे आहे. लवंग साबूत असावे, तुटलेले मोडलेले नसावे, असेच लवंग आपणास घ्यायचा आहे. त्यानंतर कापूर पेटवून घ्यावा. प्रथम आपल्या गौराईची आरती करावी. जर आपल्याकडे गौराई नसेल तर आपण देवांची आरती करू शकता. देवांची आरती झाल्यानंतर संपूर्ण घरामध्ये हा कापूर फिरवायचा आहे. आपणास संपूर्ण घरामध्ये कापुराची आरती फिरवायची आहे. यामुळे घरात सुख समृद्धी येईल, घरातील नकारात्मक शक्ती बाहेर पडून जाईल व घरामध्ये सकारात्मक शक्ती प्रवेश करेल. संपूर्ण घरामध्ये हा कापूर फिरवायचा आहे. त्यानंतर तुळशीच्या समोर जायचं आहे. तुळशीला ओवाळायचं आहे. ओम वृंदावन्ये नमः हा मंत्र 5 वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर मुख्य प्रवेशद्वाराकडे यायचं आहे. मुख्य प्रवेशद्वाराला 5 वेळा ओवाळायचा आहे. त्यानंतर ही पंती मुख्य प्रवेशद्वारावरच ठेवायची आहे. सकाळी उठल्यानंतर आपण दिव्यामध्ये उरलेले अवशेष एकत्र गोळा करून आपण एखाद्या झाडाच्या बुडाशी टाकायचा आहे. हा उपाय केल्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी लाभत असते. घरातील नकारात्मक शक्ती बाहेर निघून जाते व घरात सुख समृद्धी कायम टिकून राहते. महालक्ष्मीच्या व ज्येष्ठा गौरीच्या आशीर्वादाने आपणास आपल्या घरामध्ये सुख समृद्धी व ऐश्वर येईल. हा उपाय त्रिपुरा पौर्णिमेच्या दिवशी जरूर करावा. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.